खडकी ते पिंपळा डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे, स्थानिकांचा आरोप. नवापूर तालुक्यात ठेकेदार मनमानी पद्धतीने विकास कामं करतात का? नवापूर तालुक्यातील खडकी ते पिंपळा दरम्यान दोन किलोमीटरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत डांबरीकरण रस्ता तयार केला जात आहे. या रस्त्यात पहिली लेयर अत्यंत बोगस व निकृष्ट तयार करण्यात आली आहे. संपूर्ण डांबरीकरण होण्याचे बाकी आहे. रस्त्याच्या पहिल्या स्तरातच रस्त्याचा बोजवारा उडाल्याचं चित्र दिसून आलं. सहज हाताने डांबरीकरण उघडलं जात आहे, तर रस्ता कसा होईल याबाबत शंका उपस्थित केली जाते. तसेच या डांबरऐवजी ऑइल वापरला गेल्याचा धक्कादायक आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. काही दिवसातच तयार करण्यात आलेली रस्त्याची पहिली लेयर उघडून गेल्याने हा रस्ता पावसाळ्यात टिकेल का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. तालुक्यात गरीब आदिवासी यांच्या विकास कामासाठी शासनाकडून कोट्यवधींचा निधी दिला जात आहे, परंतु ठेकेदार व अधिकारी यांच्या संगनमताने कोट्यवधी निधीची तीन तेरा केले जात आहे का? खडकीपाडा ते पिंपळा रस्ता विकास कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत एक करोडची निधी मंजूर असून या अंतर्गत रस्ते विकास कामं केले जात आहेत. नवापूर तालुक्यात ग्रामीण भागातील रस्ते दर्जेदार कसे होतील यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील जनतेला रस्त्याची दुरावस्था दिसते तर संबंधित अधिकाऱ्यांना का दिसत नाही, असा देखील सवाल यावेळी उपस्थित केला जात आहे. आमच्या प्रतिनिधीने ठेकेदाराशी दूरध्वनीवर संपर्क केले असता त्यांना अशा पद्धतीने उत्तरं देण्यात आलीत. टेस्टिंग लेयर आहे, थोडेफार खडी निघाली तर ती रिपेअर करता येते, असा दावा ठेकेदाराने केला आहे. ग्रामस्थांनी मात्र असाच निकृष्ट रस्ता नकोय, दर्जेदार रस्ता करून द्यावा अशी मागणी केली आहे.
आम्ही खडकीपाडाचे रहिवासी आहे. अ, खडकी ते पिंपळा दोन किलोमीटरचा रस्ता आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला जात आहे. याच्यात काही डांबर दिसत नाही. हे हे बघा, तुम्ही बघू शकता, नुसतं खडे आहे. आता आठ दिवस झाले याला रोड टाकून, आठ दिवस झाले आणि खडे सगळे वरती बाहेर आले आहे. तर अधिकाऱ्यांनी याच्या या रस्त्याकडे लक्ष द्यावं ही आमची.
खडकी ते पिंपळा रस्ता आहे हा. तर याच्यात तर काही डांबरीकरण नाही केलेलं आहे. ते ऑइल ऑइलचा जास्त वापर करतात हे कॉन्ट्रॅक्टदार लोक आणि हे खडे असे टाकलेले आहे, काही चांगलं काम केलेले नाही आहे.
तर आमची मागणी आहे, हे चांगला रस्ता व्हायला पाहिजे.
गावाचे आहे. खडकी ते पिंपळापर्यंत एकदम रस्ता आमच्या गावाकडे बोगस टाकलेला आहे आणि या गावात सुधारणा कायम होतच नाही. पहिलाच रस्ता टाकलेला आहे, अजून पाऊस पण पडलेला नाही आहे, तरी पण रस्ता एकदम बोगस टाकून गेला आहे आणि ठेकेदार ठेकेदार पैसे घेऊन निघून गेलेला आहे. रस्ता म्हणजे एकदम निस निकृष्टपणाने टाकलेला आहे, त्याचं अजिबात सोय केलेली नाही आहे आणि त्या गावकऱ्यांना खूप त्रास होतोय. एखाद्या वेळेस अडीअडचणीत गाव कुठं दवाखान्यात जायचं राहिलं काय तर मग आजारी पेशंटला खूप त्रास होतोय त्या रस्त्याचा. कायम हा रस्ता खराबच राहतो. अजूनपर्यंत एखाद्या वेळेस पण मग हा रस्ता व्यवस्थित तयार केलेला नाही.
लगेच विकी देखाड़ है ले।
क्या की बनी रही रस्तो आजलो?
काय है इसमें? ऑयल वापरी ले लोन ने।
ऑइल वापरलो आहे.
ऑयल जो है नहीं हम काय है डांबर है।
डामर नाही आहे.
काय नहीं आमा आगता ने आमा देखला होने।
काय वापरी हो ठेकेदार?
काय वापरी हो काय काय नहीं।
काय वापरी ऑइल?
ऑयल जो है लाम।
तुम्हा वेया
आमा स्वतः ह्याने।
हे की.
हा।
काय नाव आहे तुम्हा?
मना नुरो है।
गाव?
खडकी खडकीपाडा।
याबाबत संबंधित विभागाचे अधिकारी काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.